आपले प्रॉडक्ट हे कमी लाईटवरती चालतात. व्होल्टेज जरी कमी असेल तर सगळ्यात जास्त परफॉर्मन्स देणारा महाराष्ट्रातला पहिला पॉवर सेवर कंपनीचा पुरस्कार आप- आपल्या कंपनीला आहे. पॉवर सेवर म्हणून आपलं लाईट बिल कमी येतं. सगळं हे काम आपल्या कंपनीमध्ये स्पेअरची अवेलेबिलिटी लगेच लगेच होते. महाराष्ट्र, कर्नाटक किंवा इतर राज्यामध्ये स्पेअरचे अवेलेबिलिटी किंवा पंप उपलब्ध होणे हे आपल्याकडे लगेच म्हणजे तात्काळ होतं. त्यानंतर आपलं जे पंप्स आहेत ते इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं. त्याच्यामुळं लोकांना काय बाहेरनं वगैरे असं स्पेअर वगैरे मिळण्याची अ, लगेच लगेच उपलब्ध होतात. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना हे खूप फायद्याचं आहे. कमी व्होल्टेजला सुद्धा आपला पंप जास्त पाणी देतो. त्यामुळं शेतकऱ्यांना किंवा घरगुती वापरासाठी आपलं लाईट बिलसुद्धा कमी येतं.